नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पॅनकार्ड 2.0 अभियानाला मंजुरी मिळाली आहे. याद्वारे पॅनकार्ड आता बदलणार आहे. पॅन कार्डवरती आता QR code येणार आहे. आता आपण जर आपला पॅनकार्ड बघितलं तर पॅन कार्डवरती स्वतःचं पूर्ण नाव असतं, जन्मतारीख असतं आणि आपल्या वडिलांचं किंवा आईचं पूर्ण नाव असतं. परंतु आता जे पॅनकार्ड येणार आहे या पॅन कार्डवरती QR code असणार आहे आणि संबंधित सर्व माहिती नष्ट केली जाणार आहे. फक्त QR code scan करायचा, त्यानुसार आपल्याला ती माहिती मिळणार. अशी एक महत्त्वाची अपडेट केंद्र सरकारने सुरू केलेली आहे आणि केंद्राने राज्य सरकार किंवा ज्या पॅनकार्ड बनवणाऱ्या ज्या NSDL किंवा UTI ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आमच्याकडे ऑलरेडी पॅनकार्ड आहे, मग या पॅन कार्डचं काय करायचं? पॅनकार्ड नंबर बदलणार का, किंवा आम्हाला जर QR कोडवाला पॅनकार्ड पाहिजे असेल तर काय करायला लागणार? हे पॅनकार्ड मिळवण्यासाठी आम्हाला पुन्हा CSC centre, माहिती सेवा केंद्र किंवा ऑनलाईन प्रोसेस करावी लागणार का? पुन्हा पैसे भरावे लागणार का? असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णवी यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. या माहितीच्या आधारे आता QR code असलेला पॅनकार्ड आपल्याला वापरावा लागणार आहे. तर यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाहीये. कुठल्याही CSC centre, माहिती सेवा केंद्र किंवा ऑनलाईन प्रोसेस करायची नाही. तुमच्या घरच्या पत्त्यावरती तुमचं पॅनकार्ड केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा जे UTI, NSDL ज्या कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून हे पॅनकार्ड तुमच्या घरी पोच होणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचा विषय, आता त्याच्यावरती जी माहिती आपली असणार आहे ही दिसणार नाहीये. QR कोडच्या माध्यमातून ही माहिती आपल्याला मिळणार आहे. आता QR code सुद्धा जनरल मिळणार नाही, म्हणजे QR code scan करण्यासाठी आपल्याला विविध ॲप असतात, तर ते ॲप सहजपणे उपलब्ध होणार नाही. काही ठराविक एजन्सीकडे किंवा ठराविक जे डिपार्टमेंट असतात, विभाग असतात, त्यांनाच हे पॅनकार्ड स्कॅन करता येणार आहे. आपल्याला सरसकट पॅनकार्ड स्कॅन करता येणार नाही. ही सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, सरकारने हे का केलं असेल? कारण मित्रांनो, एक व्यक्ती असतो, त्या व्यक्तीचा स्वतःचा एक पॅनकार्ड असतो, त्याचबरोबर त्याचे अनेक 1 2 3 व्यवसाय असतात, तर प्रत्येक व्यवसायाचा त्यांना पॅनकार्ड तयार करावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये किती पॅनकार्ड हाताळायचे, किती पॅनकार्ड जपायचे किंवा ठेवायचे, अशा अनेक अडचणी किंवा अशा समस्या निर्माण झाल्या होत्या. यावरती उपाय म्हणून केंद्र सरकारने फक्त एकच पॅनकार्ड असेल आणि त्या पॅन कार्डच्या आतमध्ये त्या व्यक्तीचं अनेक व्यवसाय संबंधित डिटेल असणार आहे. जर समजा एखादी व्यक्ती असेल, इंडिव्हिज्युअल असेल, तर त्याचं एक पॅनकार्ड असेल आणि त्याची माहिती त्या QR कोडमध्ये असेल. परंतु एखाद्या व्यक्तीच्या व्यवसायानुसार अनेक पॅनकार्ड असतील तर त्यांना सुद्धा एकच पॅनकार्ड आता वापरावा लागणार आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी केंद्र सरकारने क्लिअर केलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय असा की समजा ज्या लोकांनी किंवा तरुणांनी अद्याप पॅनकार्ड काढलेलं नाहीये तर त्यांचे जे पॅनकार्ड येणार आहेत हे QR code बेसने येणार आहेत. त्या संदर्भात सूचना सुद्धा संबंधित कंपन्यांना दिलेल्या आहेत. ज्या लोकांचे पॅनकार्ड नंबर काढलेले आहेत त्यांना मात्र काहीच करायचं नाहीये, त्यांना ऑटोमॅटिक काही दिवसामध्ये त्यांच्या पोस्टामध्ये QR code असलेले पॅनकार्ड येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठेही घाबरायची किंवा गर्दी करायची किंवा पॅनकार्ड अपडेट करायची गरज नाहीये. कारण आता आपण व्हिडिओ बनवल्यानंतर सोशल मीडियामध्ये वेगवेगळी चर्चा निर्माण होणार आहे, पॅनकार्ड अपडेट करून घ्या, जुनं पॅनकार्ड रद्द होणार, बंद होणार. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक रिक्वेस्ट करतोय, तुम्हाला काहीच करायचं नाहीये. तुमच्यासाठी ही व्हिडिओ फक्त माहितीसाठी आहे की तुम्हाला आता पुढे पॅनकार्ड QR कोडचं वापरायचं आहे, त्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला तुमचं पॅनकार्ड मिळून जाणार आहे. फक्त जे नवीन पॅनकार्ड जी लोकं काढणार आहेत त्यांना मात्र या सगळ्या गोष्टी अपडेट होऊन येणार आहेत. त्यांनाही सुद्धा काय वेगळं काय करायचं नाही, संबंधित डॉक्युमेंट्स द्यायचे, जिथे तुम्ही पॅनकार्ड काढताय त्यांच्याकडे जायचं आहे, पॅन कार्डचा फॉर्म भरायचा आहे, किंवा तुम्ही जर स्वतः काढत असाल तर स्वतः सुद्धा तुम्ही जशी प्रोसेस करताय तसंच तुम्हाला करायचं आहे. फक्त केंद्र सरकारने हे का तयार केलंय त्या सिक्युरिटीसाठी, त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची घाबरायची गरज नाहीये, पॅनकार्ड रद्द वगैरे होणार नाही. इथे एक सर्वात महत्त्वाचा विषय क्लिअर सांगतोय, ज्या व्यक्तींच्या नावाने दोन पॅनकार्ड नंबर असतील अशा व्यक्तींना खूप घातक हा विषय असणार आहे, त्यांना संबंधित डिपार्टमेंटकडे हा पॅनकार्ड सरेंडर करावा लागणार आहे. तुमच्याकडे एकच पॅनकार्ड तुम्हाला वापरायचं आहे. जर समजा तुमच्याकडे दोन दोन पॅनकार्ड असतील, कारण जर सिक्युरिटीच्या दृष्टीने, सुरक्षेच्या दृष्टीने जर केंद्र सरकार हे पाऊल जर उचलतंय तर तुम्हाला सुद्धा अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला एक पॅनकार्ड सरेंडर करायचं आणि एकच पॅनकार्ड वापरायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पॅनकार्ड संदर्भात 2.0 हे जे अभियान सुरू होणार आहे, अभियान सुरू झालेलं आहे, या संदर्भात महत्त्वाची आणि छोटीशी अपडेट या ठिकाणी आली होती, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.